काय नाही तुम्हाला.
नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात T V one twenty five M S. तर आपण आहोत murudjanjira किल्ल्याच्या आतमध्ये. तर आतमध्ये पहा, आतमधला परिसर कसा आहे. सिंधुदुर्ग येथे आपण आहोत आणि हे आतमधले जे स्टॉल्स आहेत ते आपण पाहू शकता कसे आहेत. या ठिकाणी टोप्या वगैरे पण मिळतात आपल्याला, कारण प्रचंड ऊन ह्या ठिकाणी आहे. आणि हे आतमधली भिंत आहे आपण पाहू शकता. आणि आतमध्ये कशा कशा प्रकारे झाडं आहेत. आणि हे पहा, हे वास्तव्यासाठी आहे. आतमध्ये काही मंदिर पण आहे, त्याचं पण आपण दर्शन घडवणार आहोत आपल्या माध्यमातून. तर आपण पाहू शकता कसं आहे murudjanjira किल्ला आतमधून. हे पहा, नारळाचं झाडसुद्धा ह्या ठिकाणी आहेत. खूप सारे सारे नारळाचे झाडं ह्या ठिकाणी आहेत, आपण पाहू शकता. हे पर्यटक आहेत जे की किल्ला पाहण्यासाठी ह्या ठिकाणी आलेले आहेत. तर पहा, या ठिकाणी खूप सारे स्टॉल आहेत. बाजूच्या साईडला पर्यटक आहेत. या ठिकाणी सुद्धा स्टॉल आहेत. आणि येथून समुद्र जो आहे आपल्याला अथांग असा समुद्र दिसतोय. तर आपण आता हे पाहू शकता आपण, या ठिकाणी पण मंदिर आहे. खूप सारे मध्ये मंदिर आहेत. आणि मी आपल्याला हा मंदिर कसा आहे दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर हा आहे संपूर्ण परिसर आतमधला, किल्ल्याच्या आतमधला परिसर आहे हा. आणि या ठिकाणी आहे मंदिर.
बालाजीरावला बोला.
तर हे आहे महादेवाचं मंदिर या ठिकाणी. हे पहा, या ठिकाणी पर्यटक दर्शन घेऊन निघत आहेत, आपण पाहू शकता. महादेव हनुमान यांचं या ठिकाणी मंदिर आहे. तर आपण पाहू शकता कसं आहे मंदिर.
खूप गरम आहे इकडं.
खूपच चांगला असा परिसर आहे murudjanjiraचा. सिंधुदुर्ग आहे. आणि हे पहा, छोटंसं एक मंदिर या ठिकाणी आहे.
हे इकडनंच आहे.